सोलापूर शहरातील लष्कर परिसरात सरस्वती चौक येथे स्ट्रीट लाईट दुरुस्तीचे काम करत असलेल्या महापालिकेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यावर चौघांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. माहितीनुसार गणेश गजागवाले नियोजित कामानुसार स्ट्रीट लाईट दुरुस्तीसाठी गेले होते. त्यावेळी एका स्थानिक व्यक्तीने आपल्या घरासमोरील लाईट तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी केली. नियोजित कामाबाहेर काम करता येणार नसल्याचे सांगितल्याने वाद निर्माण झाला आणि काही क्षणातच त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. संबंधित व्यक्तींसह चार जणांनी गजागवाले यांना मारहाण केली. ते जागीच बेशुद्ध पडले असून त्यांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर महानगरपालिका कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत असून पोलिसात तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सार्वजनिक कामे करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
मी गणेश किसनसिंग कजाकवाले. मी सोलापूर महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करायला गेलेलो आहे. मग मी ते करेप्पा जंगम सरस्वती चौकमध्ये लाईट रिपेरी करायला गेलतो. तिथं स्ट्रीट लाईट महापालिकेची रिपेरी करायला गेल्यावर ते मी स्ट्रीट लाईट वगैरे रिपेरी केलो. केल्यानंतर ना ते प्रायव्हेट त्यांची लाईट होती, ते लाईट इकडनं काढून तिकडं लावा म्हणून मला फोर्स केले. मी म्हटलो ते आपल्याकडे येत नाही, आपण करू शकत नाही म्हटलो. ते प्रायव्हेट आहे, तुम्ही करून घ्या म्हटल्यावर ते करेप्पा जंगम तिथले त्यांच्या समाजाचे अध्यक्ष होते, त्यांनी मला दोन चार पोरांना असं टाईट मारायला लावले. मग चार पाच पोरं मिळून मला असं कट्ट्यावर खाली पाडून लात कशा कशाने मारले मला माहित नाही. ते डोक्याला मारले, डोक्याला कशाला रॉड मारले, काय मारले की एवढा रक्त निघाला तिथे, हे चक्कर चक्कर आलं मला, असं झालं ते. ते सर्व शर्ट वगैरे सर्व फाडून मारलेत बघा मला. मी आणि माझा कर्मचारी सोबत होता, दोघ जण होते. त्यांनी ते शिडी वगैरे ठेवायला गेल्यावर ह्याला मला धरून पालतं करून मारले, तिथं कट्ट्यावर पालतं केलं, लय मारलेत मला. ते करेप्पा जंगम त्यांचे अध्यक्ष होते, त्यांचं त्याने चार पाच पोरांनी दमदाटी ते असं खूप मारलेत मला. कसं मारले, मी ते अध्यक्ष होते त्यांनाच फक्त ओळखतो, बाकीचे काय ते मारून पळून गेले. ते करेप्पा जंगम होते अध्यक्षांचं नाव ते.
किती वाजता झाले हे?
साधारण 12:30 वाजता झालं ते.
कुठे कुठे झाले?
सरस्वती चौक, तालीम, गुलजार तालीम है ना रे? सरस्वती तालीम.
आज काय ड्युटी होती तुमच्याकडे? काय आज काय ड्युटी काय होती तुमच्याकडे?
स्ट्रीट लाईटची ड्युटी होती माझी आज. स्ट्रीट लाईटचं ते पोल खांब वगैरे असतात ना, ते रिपेरी करायला गेलो मी तिथं. सरस्वती तालीम, हा. ते मग ते तिथलं पोल वगैरे रिपेरी केलो मी. ते बाचाबाची झाले, ते म्हणजे ते स्ट्रीट लाईट होतं, ते ऑर्डिनरी होतं ते. ते त्यांनी इकडनं काढून तिकडे लावा म्हणून फोर्स करत होते मला. मी म्हटलं आपल्याकडे आपल्याकडे येत नाही, ते मी करू शकत नाही एवढंच म्हणलो त्यांना. मग ते दोघं जण आलेत, शिव्या दिल्यात मला. शिव्या दिल्यानंतर ना मी अरे शिव्या कशाला द्यायला म्हणून मी पण उलटा बोललो त्यांना. फक्त त्यांनी मला शिव्या द्यायला म्हणून मी उलटा बोललो. मग मी उलटा बोल, तू उलटा का बोलला म्हणून तिघं चौघ येऊन मला मारले. ते करेप्पा जमगम तिकडंच थांबले होते. त्यांनी कशाने मारले ते मला माहित नाही.
कशाने मारले?
असं कट्ट्यावर का पाडले तसं डोक्याने कशा डोक्यावर मारल्यावर मी असं अदृश्य झालं तिथं, चक्कर चक्कर यायला चालू झालं. पाठीवर ह्याला त्याला शर्ट फाटलेत माझं, हे बघा दोन्ही शर्ट असं फाडलेत मारून मारून.
वरिष्ठांना सांगितलं तुम्ही?
वरच्याच आमच्या साहेबाला सांगितलं होतं, कल्पना दिलं आमच्या साहेबाला, तिने ते फोन केलं ते मला ते नंतर काय.